आजचा आपला आठवणीतील पाठ आहे साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या प्रसिद्ध पुस्तकातून घेतलेला एक पाठ, म्हणजे आजची आपली गोष्ट आहे. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. हातानं सुद्धा पाणी घेता येतं इतक्या त्या भरतात. पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते. नवीन मुलांना या वेळेसच पोहायला शिकवतात. नवशिक्याच्या कमरेला सुकडी बांधतात व देतात त्याला विहिरीत ढकलून. विहिरीत पोहणारे असतातच. माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत असे, मला मात्र पोहता येत नव्हतं. दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा पाहायला जात असे, परंतु स्वतः मात्र पाण्यात कधी गेलो नाही. मला फार भीती वाटे. आमच्या शेजारची लहान लहान मुलंही धडाधड उड्या टाकत, परंतु मी मात्र भित्री भागूबाई. ढकला रे श्यामला असं कोणी म्हटलं की मी तिथून पोबारा करत असे. माझी आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक, ती लहान लहान मुलं पोहतात आणि तुला रे कसली भीती. एकदा ती म्हणाली, उद्या रविवार आहे, पोहायला जा. मी काहीच बोललो नाही. रविवार उजाडला. मी कुठंतरी लपून बसायचं ठरवलं. माळ्यावर लपून बसलो. साधारण 8 वाजायची वेळ. शेजारचे भास्कर, बन्या, वासू, बापू हे सारे आले. श्यामची आई, श्याम येणार आहे का आज पोहायला? बन्या म्हणाला. हो, येणार आहे, परंतु कुठे आहे तो? मला वाटलं की तुमच्याकडंच आहे श्याम, कुठं बाहेर गेला की काय, असं म्हणून आई मला शोधू लागली. मी वरून सारं ऐकत होतो. मुलं म्हणाली, तिकडं आमच्याकडं नाही बुवा आला, कुठं लपून तर नाही बसला. आम्ही वर पाहू का श्यामची आई? आई म्हणाली, बघा बरं वर असला तर, त्याला लपून बसायची सवयच आहे. त्या दिवशी असाच माच्याखाली लपून बसला होता. पण वरती जरा जपून जा हो. मुलं माळ्यावर येऊ लागली. आता मी सापडणार असं वाटून भाताच्या कणगीआड मांजरासारखा लपून बसलो. नाही रे इथं, तो काय इथे लपून बसेल अडचणीत, एक जण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा, त्या कणगी पाठीमागं लपलाय. झालं. ती मुलं जवळ येऊन मला ओढू लागली, परंतु किती झाली तरी परक्यांची मुलं, ती जोर थोडाच करणार. ती हळूहळू ओढत होती, पण मी सर्व जोर लावून प्रतिकार करत होतो.
श्यामची आई, तो काही येत नाही आणि हलतही नाही, मुलं म्हणाली. आईला राग आला. ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो. असं म्हणून आई वर आली व रागानं माझा हात धरून तिनं मला ओढलं. ती मला फरफटत ओढू लागली, तरी मी हटून बसतच होतो. एका हातानं आई ओढत होती, दुसऱ्या हातानं ती शिपटीनं मला मारत होती. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा आणि ओढा, मी पाठीमागून हाकलते व झोडपते चांगला, बघू कसा येत नाही तो. मुलं मला ओढू लागली व आई शिपटीवर शिपटी देऊ लागली. मी ओरडू लागलो, नको ग आई मारू, आई आई मेलो. काही मरत नाहीस, उठ, तू उठून चालू लाग, आज मी सोडणार नाही तुला. त्या मुली आल्या बघ तुझी फजिती बघायला. असं असं म्हणून आईनं जोरात मारणं चालवलं. जातो मी, नको मारू, मी म्हटलं. निघ तर, पुन्हा पळालास तर बघ, घरात घेणार नाही. सोडा रे त्याचा हात, तो येईल हो. श्याम, अरे भिवू नकोस, एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआपच चेपेल. मग आम्ही नको म्हटलं तरी तू आपण होऊन उड्या मारशील, रडू नकोस, बन्या म्हणाला. देवधरांच्या विहिरीवर वरवडेकरांचा बाळू व इतर तरुण होतेच. आज आला का श्याम, ये रे, मी सुकडी नीट बांधतो हो, असं म्हणून बाळू वरवडेकरानं माझ्या कमरेला सुकडी बांधल्या. विहिरीत खाली 2-4 जण चांगले पोहणारे होते. मी थरथर कापत होतो. हं, मार बघू आता उडी, बाळू म्हणाला. मी आत डोकवी, पुन्हा माघं येई, पुढं होई, पुन्हा माघं होई, नाक धरी, पुन्हा सोडी, असं चाललं होतं. भित्रा रे भित्रा, वेणू तू मार उडी, म्हणजे श्याम मग उडी मारील, वेणूचा भाऊ म्हणाला. वेणूनं परकराचा काचा मारून उडी मारली. इतक्यात एकदम मला कुणीतरी आत लोटून दिलं. मी ओरडलो, मेलो आई ग मेलो. मी घाबरलो. पाण्यातील मंडळींच्या गळ्याला मी मिठी मारू लागलो. ते मिठी मारू देईनात. आडवा हो असा, पोट पाण्याला लाव व लांब हो, हात हलव, असे मला पोहण्याचे धडे मिळू लागले. बाळूनही उडी घेतली व त्यानं मला धरलं. माझ्या पोटाखाली हात धरून तो मला शिकवू लागला, घाबरू नको, घाबरलं म्हणजे लवकर दम लागतो. आता फिरून उडी मार, चढ वर, बन्या म्हणाला. मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरून पुढं मागं करत होतो, परंतु शेवटी टाकली एकदाची उडी. शाब्बास रे श्याम, आता आलंच पोहणं. भीती गेली की सारं आलं, बाळू म्हणाला. त्यानं मला पाण्यात धरलं व आणखी शिकवलं. आता आणखी एक उडी मार म्हणजे पुरे, सारी मुले म्हणाली. वर येऊन मी उडी टाकली. एकटाच थोडा पोहलो. माझ्या कमरेला सुकडी होत्या म्हणून मी बुडण्याची भीती नव्हती. माझा धीर चेपला. पाण्याची भीती गेली. आम्ही सारे घरी जाण्यास निघालो. मुलं माझ्याबरोबर मला पोचवायला आली. बन्या म्हणाला, श्यामच्या आई, श्यामनं आपण होऊन शेवटी उडी मारली. मुळीच भ्यायला नाही. आणि बरं का, सुकडीवर थोडं थोडं त्याला पोहताही येऊ लागलं. अरे, पाण्यात पडल्याशिवाय भीती जात नाही. श्याम, डोकं चांगलं पुस, आई म्हणाली. मुलं निघून गेली. मी डोकं पुसलं. मी जरा फुरंगुटून बसलो होतो. इतक्यात श्याम अशी आईनं गोड हाक मारली. मी आईजवळ गेलो व म्हटलं, काय? आई म्हणाली, ती दह्याची कोंडी घे, त्यात दही आहे, चाटून टाक, तुला आवडतं ना? मला नको जा, सकाळी मार मार मारलंस आणि आता दही देतेस, मी रडवेला होऊन म्हटलं. आईचे डोळे भरून आले होते. माझं बोलणं आईला लागलं का असं मनात आलं. आईनं तेलाची वाटी आणली व माझ्या वळांना ती तेल लावू लागली. मी काही बोललो नाही. आई रडवेली होऊन म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस, असं का जगानं तुला म्हणावं? माझ्या श्यामला कुणी नावं ठेवू नयेत. तुमचा मुलगा भित्रा आहे असं तुझ्या आईला कुणी म्हटलं तर ते तुला आवडेल का? ते तुला खपेल का? बघा मुलांनो, हा सुंदर असा पाठ साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातून घेतलेला होता. आई आपल्या मुलासाठी प्रसंगी किती कणखर होऊ शकते आणि तितकीच ती प्रेमही करते याचं हे सुंदर असं उदाहरण.